कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या. एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगले प्रतिपालन करीत असे. नावडतीस जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहावयाला गुरांचं बेट दिलं. गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ती राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई, कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो. शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्रतारांची भक्ती होते. इच्छित कार्य सिद्धीस जातं. मुलं बाळं होतात. नावडती माणसं आवडती होतात. वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून. तुमचे बरोबर येते. त्यांचे बरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? हो, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलांची पानं घ्यावी, मनोभाव पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास निभावला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा ननंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभाव पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल व्हायला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. घाट कठीण आहे. काटे कुठे आहेत?
साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा नणंदा जावा भ्रतरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने त्याला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झाले. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला. तो तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तळी सुफळ संपूर्ण.
हिंदू धर्मामध्ये श्रावण या महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. श्रावणात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची विशेष पूजा केली जाते. याच महिन्यात विविध प्रकारचे सण आणि उत्सव येतात. या महिन्यात केली जाणारी व्रतवैकल्ये अतिशय फलदायी मानली जातात. श्रावणी सोमवारच्या उपवासाला व्रत करताना काही जण उपवासाचे खाद्यपदार्थ खातात तर काही जण निरंकार उपवास करतात. या दिवशी सामान्य अन्नाचे सेवन करण्यास मनाई आहे. परंतु जास्त वेळ जर तुमचे पोट रिकामे राहिले तर तुम्हाला गॅस आणि पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे या समस्या टाळण्यासाठी फलाहार करावा. या दिवसामध्ये विविध प्रकारची ताजी फळे मिळतात. तुम्ही ही फळे नक्कीच खाऊ शकता. यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुमचे व्रत ही पूर्ण होईल. श्रावण महिन्यात पावसाच्या सरी बरसतात. या दिवसामध्ये संततधार पाऊस पडतो. परंतु या पावसामुळे वातावरणात आर्द्रता मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे घाम येतो आणि डिहायड्रेशन होऊ शकते. त्यामुळे यापासून सुटका करण्यासाठी पाणी पिणे आवश्यक आहे. जर तुम्ही पाणी नाही प्यायले तर तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकते आणि चक्कर येऊ शकते.
त्यामुळे श्रावणी सोमवारचे व्रत करताना पाणी भरपूर प्या. श्रावणी सोमवारचे व्रत करताना उपवासाचे खाद्यपदार्थ जसे की राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचा चिवडा, दही, बटाट्याचे उपवासाचे पदार्थ इत्यादी खाद्यपदार्थ खाल्ले जातात. हे खाद्यपदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते, परंतु जास्त प्रमाणात या खाद्यपदार्थांचे सेवन करणे टाळा.